आता तीर्थयात्रा करा एसी बसनं. आपल्या आरामदायी वातानुकूलित सुकर प्रवासासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बुकिंग करा. पशुपतीनाथ नेपाळसह श्री रामेश्वर देवस्थान येडशी आयोजित काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा फक्त सतरा हजार रुपये. काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा एसी बसनं सुरक्षित प्रवास. प्रत्येक स्थळी राहण्याची उत्तम व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था. तीर्थ तीर्थयात्रेदरम्यान प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कथा, कीर्तन आणि भजन केलं जाईल. या तीर्थयात्रेद्वारे परळी वैजनाथ, शेगाव, रामटेक, चित्रकूट, प्रयागराज, वाराणसी, गया, जनकपूर, काठमांडू, गोरखपूर, अयोध्या, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन, बरसाणा, मथुरा, सिहोर, उज्जैन, ओंकारेश्वर, मुक्ताईनगर, घृष्णेश्वर इत्यादी तीर्थक्षेत्रांचं दर्शन करण्यात येईल. मग विचार कसला करताय? दोन मे पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. आत्ताच आपल्या तीर्थयात्रेचं बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क हरिभक्तपरायण श्री कैलासजी दिवाने महाराज महाराज मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याहत्तर चोवीस अडुसष्ट आणि चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडतीस एक्केचाळीस पंच्याहत्तर. तीर्थयात्रेसाठी आजच संपर्क साधा. उत्तर प्रदेशमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला देवभूमीत आपलं स्वागत आहे असं डिजिटल फलक पाहावयास मिळतात. पण महाराष्ट्र ही संतांची भूमी असूनही महाराष्ट्रात संत नगरीत आपलं सहर्ष स्वागत असल्याचं फलक का पाहावयास मिळत नाहीत अशी खंत व्यक्त करून हरिभक्तपरायण श्री श्रावण महाराज साळुंखे यांनी संतभूमी महाराष्ट्रात आपले सहर्ष स्वागत आहे असे फलक सरकारनं ठिकठिकाणी लावले पाहिजेत असं कीर्तनातून सरकारला सुचवले. ते येथील श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीनं राजे शिवाजी महाराज नगर आर आर कॉलेज पाठीमागील बाजूस असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी जी टी व्ही फेम कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री मोहन काका पाटील महाराज घोटीकर हेही उपस्थित होते. हरिभक्तपरायण श्री श्रावण महाराज साळुंके पुढे म्हणाले, सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे देह सोडून गेले असले तरी त्यांचं अस्तित्व चराचरात जाणवते. आपला भक्त संकटात सापडला तर त्याच्यावर कृपा करते व त्याला संकटातून बाहेर काढते ती श्री स्वामी शक्ती.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीत देवापेक्षा संतांचे महत्त्व जास्त आहे. सत्पुरुषांच्या येण्यामध्ये आणि जाण्यामध्येही लाभ आहे. संतांचे वागणे, बोलणे व आचरण यांचा स्वीकार करण्यापेक्षा संत जे ज्ञान देतात ते ज्ञान घ्यावं. परमेश्वराशी आपली ओळख घडवून आणतात ते संत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या काळात ज्यांना जवळ केलं त्यांचं आयुष्य सत्कारणी लागले, तर ज्यांनी स्वामींचा तिरस्कार केला ते सत्कर्मापासून दूर राहिले. या प्रसंगी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात असलेल्या रिकाम्या जागेवर साठ लाख रुपये खर्च अपेक्षित असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र व सभागृह या दोन मजली सभागृहाचे हरिभक्तपरायण श्री मोहन काका पाटील महाराज घोटीकर व श्री हरिभक्तपरायण श्रावण महाराज साळुंके यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रगतशील शेतकरी व उद्योगपती शशिकांत काळगे, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव, नियोजित अन्नछत्र व सभागृहाचे वास्तुविशारद इंजिनियर कपिल शिंदे, सतीश चव्हाण मिस्त्री, श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, श्रीकृष्ण पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून कामाची सुरुवात करण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मंदिरात भव्य अशी फुलांनी सजावट व आरास केली होती. विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रकट दिनानिमित्त पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांची अभिषेक पूजा करून स्वामींची आरती करण्यात आली होती. त्यानंतर रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी साडेबारा वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांची व श्रींची आरती होऊन श्री स्वामी समर्थ चरणी फुले वाहण्यात आली. त्यानंतर सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, शहाजीबापू भोसले, गणेश सावंत, मोहन पवार, सतीश चव्हाण, अतुल मोरे, सुहास वसमाळे, समर्थ पवार, सदाशिव जाधव, डी बी जाधव आदींनी सहकार्य केले. यावेळी बाळासाहेब हुंचाळकर, संत सुभाष गोब्बी, भारत गायकवाड, अजित शिंदे, महादेव हुंचाळकर, राम सकपाळ, दिलीप पाटील, बापू पोरे, तानाजी काशीद, पांडुरंग भोसले, सुनील जाधव, माजी प्राचार्य वसंतराव बोराडे आदी स्वामी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.